नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती आता सौदा झालाय आणि कसं झालाय ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे.
नाही नाही तुम्ही नाही तुम्ही आणायचे आज तुम्हाला मान दिला आम्हाला, आम्ही आम्हाला ते कळतं, आम्ही मान तुम्हाला दिला.
बघू शकता मित्रांनो असाल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलोय, चेरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि लाईव्ह सौदा चालू आहे आता बघू शकता.
विशाल रे म्हैस म्हशीच नाही राहिल्या, म्हशी हे पहा, हात राव टाकायचं. सगळं आहे ते त्यांच्या हातात पहा. त्यांना त्यांना बघा हो चेअरमन.
बघू शकता मित्रांनो लाईव्ह सौदा चालू आहे.
बरं म्हैस पोतोय खाली पोतोय जर्सी गाय सोळा लिटर गॅरंटीच. त्याच्या काय बाहेर गावची आहे काय?
बघू शकतो मित्रांनो आता म्हैस खाली झाली, शेवटची म्हैस.
एकच म्हैस राहिली, त्या तेवढ्या म्हशी दिल्या तेवढ्या बघून घ्या अजून.
या म्हशीचा आता शेवटची म्हैस आहे चेरमन डेअरी फार्मवरची, आता तिचा सौदा चालू. तर नमस्कार चेअरमन साहेब, कुठून आले दादा आपल्याकडे शेतकरी?
नमस्कार. लातूर.
लातूरचे शेतकरी आहेत. किती म्हशी खरेदी केल्या त्याने? मित्रांनो बघू शकता पाच म्हशी खरेदी केल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच तुम्ही सौदा पाहिला. चेरमन डेअरी फार्मवरून पाच म्हशींची विक्री झाली. तर काय रेटनी झाली साहेब?
हे सगळे एक पस्तीसच्या भावाने दिले.
मित्रांनो तुम्ही म्हशी पहा, म्हशी एक नंबर क्वालिटीतल्या आहेत आणि एक पस्तीस.
सगळं मांडी म्हटले म्हशी, एक म्हशी बघा.
मित्रांनो, म्हशी बघा व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि एक पस्तीसच्या भावाने त्यांची विक्री झाली आहे. आत्ताच लातूरचे शेतकरी आले होते. तर आता बाजार कसा चालू आहे सध्या?
बाजार चांगला आहे. बाजार चांगल्या म्हशीला आजही किंमत आहे आणि दुधाचे दर आज आमच्या गावामध्ये आज खाजगी जर दूध विकलं गेलं तर ऐंशी रुपयाने दूध विकलं जातं.
हा, ऐंशी रुपये.
त्याच्यामुळे आज म्हशीचे दर आजही स्थिर आहे, म्हशीला किमतीचे आज.
तर आता चेअरमन साहेब, आपल्या डेअरी फार्मवर येणारे जे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
माझी शेतकऱ्यांना विनंती, म्हशी घेताना आहे ना सगळ्या गोष्टीची म्हशीच्या मागचं मायांग छोटं पाहिजे, म्हशीची गोल रिंग पाहिजे आणि म्हशीची चारी सड जिथले तिथं व्यवस्थित पाहिजे.
हा हा
आज शेतकरी इतक्या लांबून येतो आणि विश्वासाने येतो, त्याचं त्याच्या विश्वासाला तडा न जाता म्हशी सगळ्या घ्या आणि म्हशीला कमीत कमी चौदा लिटर दूध दिलं पाहिजे तर त्या शेतकऱ्याला म्हैस परवडते.
चौदा. तर आपल्या डेअरी फार्मवर काय काय गॅरंटी दिली जाईल?
आपल्या म्हशी, आपल्या डेअरी फार्मवर म्हशीला दुधाची, अंगाची, सडाची ही सर्व बोली करून आपण म्हशी देतो. आणि आपली म्हशी, आपलं वैशिष्ट्य आहे, आपली म्हैस फेल जात.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे.
बघा आज लातूर उस्मानाबाद वरून विश्वासाने आले, पाच म्हशी घेतल्या त्यांनी.
हा हा
आता एकच म्हैस राहिली शिल्लक.
आता शेवटची म्हैस त्यांच्या डेअरी फार्मवरती शिल्लक राहिली, तुम्ही म्हैस बघू शकता. जर तुम्हाला अजून म्हशी खरेदी करायचं असेल, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
नमस्ते, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
अजून आता ही शेवटची म्हैस शिल्लक राहिली, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
लेडीज सुद्धा पिळू शकतो हिला, अशी म्हैस बघा एकदम मोठी.
एकदम गरीब म्हैस आहे.
खालचा ठेका बघा तिचा, बघा बघा ठेका.
आता टोटल विक्री झाली म्हशींची. जर तुम्हाला अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील चेअरमन डेअरी फार्मवरून, तुम्ही नक्कीच येऊन खरेदी करू शकता.
आणि विश्वासाने आज आपलं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण म्हशीच कोणती ती देत नाही.
क्वालिटीच्याच म्हशी आपण देतोय.
हॅलो.